नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपण आता वार्ड क्रमांक 10 मध्ये आहोत. खरं तर उत्तमराव वाघ प्रतिष्ठानच्या जागोजागी सभा होत आहेत. आता सध्या अपक्ष उमेदवार म्हणून उत्तमराव वाघ प्रतिष्ठान आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये मुसंडी मारताना दिसतंय. खरं तर ताई, खरं तर या वार्डामध्ये विकास झालाय का?
काय सर, नाल्यावर झापण करतो म्हणले, ती बी केली नाहीत.
इथं काय व्हायला हवं वाटतं तुम्हाला?
सगळी स्वच्छता, काही गरीब गोराला घर नाही तर.
काय नाही सर, घरकुलं नाही तर, जागे नाही तर, बेकार शिक्षणवाल्याला कामं नाही तर, महिलाला कामं नाही तर.
बरं.
मग
घरकुल नाही, जागे नाही तर, स्वच्छालय नाही, बेकार घरी बसून कामं नाही तर, करून देता म्हणतात, मतदान घेते जाते तिकडं, कुणी यायला तयार नाही.
म्हणजे एक बार मतदान झालं की तुमचा विषय संपला.
विषय संपला.
यावेळेस मग काय करायचं ठरवलंय आता?
यावेळेस द्यायचं ह्यांनाच ठरले साहेबाला.
हा, बरं बरं. जुन्या नेत्यांना नाही द्यायचं का?
नाही द्यायचं.
बरं, काय मत आहे ताई तुमचं?
घरकुलं नाही तर, जागे नाही तर आम्हाला बी.
नाही, आता यावेळेस त्यांना देणार आहेत का मतदान?
नाही त्यांना.
बरं, यावेळेस कोणाला द्यायचं मग आता?
त्यांना द्यायचं.
बरं, काय मत आहे ताई तुमचं?
काय सर, आम्हाला देवीचं एक मंदिर बांधून द्या इथं.
बरं.
हां, घरकुल नाही, जागे नाही, शौचालय नाही, तर अडचण आहे शौचालयाची.
बरं बरं, तुमचं काय मत आहे?
आमचं मत तेच आहे, देवीचं मंदिर बांधायचं, गरीब गोर महिला आहेत सगळ्याला तुम्ही सोय करायचं त्यांची.
फक्त ह्या गरिबाच्या समस्या, ह्या समस्या कोणी सोडवायला तयार नाही. फक्त खोटं बोलायचं आणि मतदान घेऊन जायचं. आता महिलांनी पण निराधार केला आहे की बाबा आमचा जो विकास करेल, आमच्या जो पाठीमागे खंबीर उभा टाकेल, आम्ही त्याच लोकांना मतदान करणार. आणि एक त्यांना माझे विचार आवडलेत म्हणून ते मला त्यांच्या वार्डा वार्डामध्ये बोलून त्यांच्या समस्या मी जाणून घेण्याचं काम करत आहे.
सगळ्या गरीब गोर महिला आहेत, महिलांसाठी काम पाहिजे. महिलांसाठी जी समस्या आहे त्या महिलाच्या काम पाहिजे. मुलं शिकलेत, मुलांना कामं नाही तर मुलांना कामं लावायचं. घरी बसून लेकरं आहेत, लेकरांसाठी काम करायचं. सगळे नेते येते तर आम्ही जागे देतो, आम्ही घरकुल देतो, आम्ही स्वच्छता करतो आणि कुणीच आमच्यासाठी काही केलेलं नाही. हा, आमच्यासाठी कुणी काही केलेलं नाही. सगळ्यांना मतदान केलं आम्ही, आमदारकीला केलं, खासदारकीला केलं, आम्हाला कुणीच काही दिलं नाही.
या या
जी मुलं आहेत त्यांच्यासाठी काम पाहिजे, आमच्या जी महिला आहेत त्यांच्यासाठी काम पाहिजे, आम्हाला जागे पाहिजे. घरकुलं देतो म्हणते तर घरच नाही तर घरकुल कुठले देणार आहेत आम्हाला? पाच पत्राचे घर आहेत आमचे, आम्हाला फ्लॅट दिला तर घर बांधण्यात येईल.
रुंदी लांबी कमी आहे, कुठलं तुम्हाला घरकुल देव?
यावेळेस जुन्या नेत्यांना मतदान करणार आहेत का ते?
आम्ही नाही, कारण आमच्यासाठी जी करल नेता त्याच्यासाठी आम्ही गुलाल उधळू. जी आमच्यासाठी करल ना त्याच्यासाठी आम्ही आमच्या वार्डात जी येईल त्याच्यावर हा, जी पण नेता येईल त्याच्यावर गुलाल उधळलाच आम्ही.
गुलाल उधळतो आम्ही. आमच्या गल्लीत.
जी पण आमच्या 10 वार्डामध्ये आलाय त्याच्यावर आम्ही गुलाल उधळणार.
एकत्रित राहतो एवढी महिला आम्ही एकत्रित
पण आमच्यासाठी जागे नाहीत, घरकुल नाहीत.
काय नाही सर, आता प्रत्येक वेळेस आम्ही निवडून देतो आमदाराला, ते आमदार इकडे फिरकून बघत नाहीत, विकासाचे कामं करत नाहीत. गोरगरिबाचा प्रश्न आहे, रोजगारी आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, कसलंच काम नाही. मग बेकाराच्या हाताला, सुशिक्षित बेकाराच्या हाताला कसलंच काम नाही. इथं एक मोठी MIDC काढली तर त्या MIDCच्या माध्यमातून सुशिक्षित बेकारा सुधारला जाईल, सुशिक्षित बेकाराच्या हाताला काम मिळेल. त्या ठिकाणी महिलांना सुद्धा काम मिळेल.
ठीक आहे. काय काय म्हणतोस भैया?
पहिलेचे जे आमदार होते, पहिलं कसं होत होतं, मंदिर आहे पण मंदिराला फडची नाही. मंदिर बांधून आता मला 4-5 वर्ष झाले, पण मंदिराला कलर नाही, फडची नाही, कसलंच काय नाही. सो वैयक्तिक खर्चाने आमचा समाज केलेला आहे. तर आमच्या समाजात समस्या काय आमच्या?
बरं, यावेळेस जुन्या नेत्यांना मतदान करणार आहेत का काय?
अजिबात, अजिबात नाही.
यावेळेस कोणाला करायचंय?
उत्तमराव वाघ साहेबालाच मतदान करायचे या वर्षी.
जुने नेते येतील की मतदान?
नाही नाही, ते आम्ही आले तरी हाकलून देऊ.
हा हा बरं. काय म्हणताय?
काय म्हणायचं आहे आम्हाला?
नाही, काय म्हणायचं, काय म्हणणं आहे तुमचं?
मतदान करत होतो का 5 वर्षाला? त्यांना आम्ही मतदान करणार नाही आणि त्यांना बोलणार बी नाही आम्ही.
जुन्या नेत्यांना बोलणार नाही?
नाही, बोलणार नाही. काहीच कामं केले नाहीत आमचे.
मतदान
शौचालयाला आम्हाला बाहेर
संडासला शौचालय नाही
हा, शौचालय नाही, घर घर नाही तर आम्हाला जागे नाही तर एवढी समस्या आहे आमची.
आमच्या मनात हा तेच करणार आम्ही. आम्ही आम्ही नव्याला धरणार.
जुन्या नेत्याला धरणार का?
धरणार आमच्या मनात येत करता तुम्हाला म्हणता, उगाच म्हणता आम्ही.
उगाच म्हणतो.
हा.
आणि कोणाला करतो?
ह्यांना करतो.
उत्तम वाघला करतो.
हा.
बरं, यावेळेस नाहीच म्हणा की आता जुन्याला.
नाही, जुन्याला जुन्याला करून कंटाळा आलाय.
घरामध्ये चार चार पाच पाच माणसं आहेत. हो, 20 बाय 10 10 मध्ये किती मग माणसं त्यांना राहणार? त्यांना झोपपट्टी नाही, घरकुल नाही, काही नाही. कसं बाहेर नाही, काम नाही, धंदा नाही.
75 वर्ष झाली स्वातंत्र्य होऊन, महिलांना शौचालय नाही, ही विदारक परिस्थिती आहे.
नमस्कार, मी उत्तमराव चंद्रकांत वाघ, अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघ. तुम्ही आता वार्ड क्रमांक 10मध्ये महिलांचे प्रश्न ऐकले की बाबा गेल्या 5 वर्षामध्ये ह्या ढोंगी लोकांनी ह्यांचं मतदान घेतलं, मतदान घेतलं तर घेतलं, निवडून आले. पण निवडून आल्यानंतर आज आमच्या महिला भगिनी सांगतात की आम्हाला शौचालय नाही, घरकुल नाही. जर
खरं तर नेत्यांनो सावधान व्हायची गरज आहे तुम्हाला, कारण आता फसवणूक जमणार नाही. कारण महिला मंडळ हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमक झालंय आणि आता त्यांनी ठरवलंय आणि एकदा कुठल्याही महिला एखादा निर्णय जेव्हा घेतात त्यांना भल्या भल्यांना पोळं की सोळं करून सोडतात. उत्तमराव वाघ यांनी आता खरं तर स्पष्ट केलंय आणि उत्तमराव वाघ यांच्या माध्यमातून आपण वार्डापर्यंत तरी पोहोचलोय आणि महिलांच्या समस्या तरी जाणून घेतोय. तर शौचालय नाही, घरकुल नाही आहेत, कोणी म्हणतंय 10 5 पत्रामध्ये आहोत, कोणी म्हणतंय 2 पत्रामध्ये आहोत. खरं तर कुठलं स्वातंत्र्य घेऊन आपण जगतोय? आणि खरं तर आमचं नेत्यांना आव्हान आहे की या सगळ्या गोष्टींमधनं जर तुम्ही खरंच विकास केला असेल तर खरं ह्या मंडळी मग तुमच्यावरती एवढे आक्रमक का होत आहेत? आणि यावेळेस तुम्हाला मतदान मागताना हे मात्र विचारात घेऊन या लोकांकडे यावं लागेल, कारण आता मतदार हा खूप आक्रमक झाला आहे आणि त्यांना कळलंय की यावेळेस कोणाला मतदान करायचं आणि कोणाला पाडायचं. आणि आता या इथल्या वार्डातल्या महिलांनी किंवा ताईंनी अनेक लोकांनी सांगितले की या वार्डात जे प्रचाराला येतात आणि जे प्रामाणिकपणाने आमचं काम करतात त्यांच्यावरती आम्ही गुलाल उधळल्याशिवाय राहणार नाही, असंच इथल्या महिलांच्या प्रतिक्रिया आहेत.